शेतकरी बांधवांना आज Akash Motors किसान क्रॉप अकरा एच पी मशीन आपण आज अ, जालना जिल्ह्यातील शेतकरी आज त्यांना डिलिव्हरी देत आहोत. आज ते डिलिव्हरी घ्यायला आले. आज त्यांना कंपनीमार्फत काय काय स्कीम दिलेली आहे ती आपण दाखवूया. आज त्यांना आपण हायड्रोलिक आहोत, त्याबरोबर असणाऱ्या पासा तुम्हाला कमी जास्त दोन फूट, सव्वा दोन फूट, अडीच फूट, तीन फूट, त्याचबरोबर तुम्हाला कोळप्याच्या पासा, परत तुम्हाला हे आपण जसं म्हणतो तिरी, हे तिरीची पास, लोखंडी व्हील, लोखंडी सॉफ्ट रोटर आज मशीन आपण दिलेली आहे. तरी आज शेतकरी राजा आज खरेदीला आले, त्यांचं नाव आज ऐकू आणि कुठून आले त्यांचाही परिचय घेऊ. सर या पुढे या.
माझं नाव अर्जुन बाबुराव सांगुळे, राहणार जामखेड, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बर सर, तुम्ही बघायला आले तर बघून आल्यानंतर तुम्हाला मशीनमध्ये क्वालिटी कशी वाटली?
चांगली वाटली म्हणून आम्ही झालो.
तुम्हाला जी किसान क्रॉप इंडियन मेड आहे ह्याची मजबूती आणि ते आणि सर्व्हिस Akash मोटरची कशी वाटली?
चांगली वाटली म्हणून तिथपर्यंत आलो आम्ही.
बरं, तुम्हाला एवढा अवजार दिलेला आहे का आज?
आज दिलं ना.
बरं, त्याचबरोबर आज मशीन आपण सेल्फ टाट देतोय तुम्हाला, म्हणजे दोरीची बी नाही, सेल्फ आहे. बॅटरीचीही एकदम कंपनीची ओरिजिनल कंपनीची बॅटरी देत आहोत. त्याचबरोबर आज सांगायचं तात्पर्य म्हणजे आज सहावी डिलिव्हरी आहे. आज जो ट्रेन चालू होता बबुल गेअर, हा बघा बबुल गेअर, बबुल गेअरला शेतकऱ्यांनी त्याच्यावर मात केलेली आहे. त्यांना शेतकरी राजांना कळलं आहे बबुल गेअर शेतामध्ये चालवताना हार्ड जमीन मुळीमध्ये दगडामध्ये अडकले ह्याची काय हाल होते. म्हणून आज किसान क्रॉपचं चेन रोटरचं अकरा एच पीचं मशीन आज खरेदी केलेलं आहे. त्यांना शुभेच्छा देऊया. त्याबरोबर काही शेतकरी बांधव बी आलेले आहेत त्यांची आज मशीन बघण्यासाठी आज त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि अजून काय माहिती हवी असेल, कारण आम्ही अल्प दरामध्ये किसान क्रॉप शेतकऱ्याला पुराव ह्या हिशोबाने दिलेले आहे, तरी त्यांना आज आपण डिस्काउंटमध्ये त्यांना मशीन दिलेली आहे. त्यांच्याकडून किंमतही विचारूया. सर, आज आपल्याला मशीन भेटलेली आहे, तर केवढ्याला भेटली शेतकरी बांधवांना सांगा.
सांगा.
सांगा, तुमच्या तोंडून सांगा ना, म्हणजे शेतकरी राजाला खरी वाटेल. शेतकरी राजांनो, त्यांना जी आमची स्कीममध्ये आहे त्याच्यामध्ये आम्ही दिलेली आहे, तरी अजून आपल्याला संपर्क दिलेलाच आहे खाली, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करावा आणि अजून माहिती हवी असेल तर घ्यावा. धन्यवाद.